भिवंडी लोकसभा मतदारसंघात नितेश जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. तर चला जाऊया प्रांत कार्यालय भिवंडी येथे नितेश जाधव राहणार फळेगाव या अपक्ष उमेदवाराने निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. या लोकसभा मतदारसंघात नितेश जाधव यांनी सर्वप्रथमच उमेदवारी अर्ज भरण्याचा मान मिळवला. नितेश जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना सर्वप्रथम शहरातील नजराणा येथील महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन प्रांत कार्यालयात दाखल होऊन नामांकन दाखल केले. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते व त्यांनी यावेळी त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवण्याचे जाहीर केले व मतदारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. तर चला पाहूया यावेळी नामांकन अर्ज भरल्यानंतर त्यांनी आमच्या चॅनलशी विशेष अशी मुलाखत दिली. तर चला पाहूया यावेळी काय म्हणाले भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार नितेश जाधव.
काय सांगणार या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केला आहे. ठाणे जिल्ह्यातला जवळपास तुमचाच पहिला अर्ज आहे आणि तुम्ही दाखल केलेला आहे, काय सांगणार?
नमस्कार, मी नितेश जाधव. मी आज तीन लोकसभेमध्ये भिवंडी, कल्याण आणि ठाणा या लोकसभेमध्ये पहिलाच माझा अर्ज आज मी भरलेला आहे आणि मला खूप आनंद होतो आहे. आणि जे काय आज मी अर्ज जे दाखल केलेला आहे ते एक भिवंडी लोकसभेमध्ये जेव भरपूर समस्या आहेत की असं जे सांगायला गेलो तर तालुक्यावाईज सांगायला गेलो तर ब शहापूरला पाण्याची, मुरबाडला बेरोजगारी, वाड्या साईडला गेलो तर रस्ते आणि भिवंडीमध्ये जे लूम कारखाने आहेत ते असे भरपूर मोठ मोठमोठ्या समस्या या भिवंडी लोकसभेमध्ये आहेत आणि ते आजपर्यंत कोणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही.
आता तुम्ही या ठिकाणी उभे आहेत उमेदवार म्हणून, तुम्ही आज ठिकाणी या ठिकाणी फॉर्म देखील भरलेला आहे. तुमचं वय किती आहे आणि तुमच्यासोबत जे आहेत तुम्हाला का निवडून द्यावं लोकांनी?
माझं वय सा सांगतोय सत्तावीस वर्ष आहे आणि माझ्या मागे एक तरुण पिढी, यूथ जो आपण बोलतोय की जो पूर्ण राजकारणाचा चेहरा मोहरा यावेळेस बदलणार आहे, तो यूथ पूर्ण पाठ पूर्णपणे माझ्या पाठीशी पूर्ण ठाणे ग्रामीणमधून म्हणजे भिवंडी असो, कल्याण असो, शहापूर, मुरबाड या पूर्ण तालुक्यांमधून माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
तुम्हाला का निवडून द्यावं, काय तुम्ही बदल करणार आहे?
बदल जे काय आजपर्यंत कोणतेही एकही सुवि सुविधा खासदार निधीतून आजपर्यंत बघायला भेटली नाही किंवा दाखवायलाही नाही, तर ते मी बेरोजगारी जी आहे तरुणांची ती मी बदलण्याचा पहिले प्रयत्न करेन आणि जे काही मेडिकल सुविधा आहेत पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये ते पोचवण्याचं काम करेन.